अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी समर्थ महाराजांचे अनेक chamatkar, अनेक लीला आपण ऐकत असतो आणि जेव्हाही आपण महाराजांचा अनुभव ऐकतो तेव्हा एकच वाक्य म्हणतो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. परंतु स्वामी महाराजांनी आपल्याला अजून एक वाक्य सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे हम गये नये जिंदा है. मग या वाक्याची प्रचिती येण्यासाठी महाराजांचा अनुभव येणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आज मी तुम्हाला अशा एका आजीचा अनुभव सांगणार आहे की त्या आजींनी सुद्धा हे मान्य केलं किंवा त्या व्यक्तीने ज्यांनी त्याची वस्तू नेली होती त्या व्यक्तीने हे मान्य केलं की स्वामी महाराज आप गये नहीं जिंदा हो. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एका आजीचा अनुभव सांगणार आहे. त्या आजीचं सोनं चोरीला गेलं होतं, परंतु त्यांचं सोनं त्यांना सुखरूपपणे चोरून नेलेल्या व्यक्तीने आणून दिलं. त्या कशा पद्धतीने आणून दिलं, त्यांनी कोणती सेवा केली, याच्यावर मी छोटासा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा अनुभव नक्कीच आवडेल. अनुभव ऐकलास तर लाईक करा, शेअर करा आणि Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, स्वामी समर्थ महाराजांच्या एक सेवेकरी आहेत. त्या सेवकऱ्यांचं सोनं चोरीला गेलं होतं. आता तुम्हाला माहिती आहे की सोन्याचा भाव आकाशाला टेकलेला आहे, त्यामुळे 1 ग्रॅम काय किंवा 10 तोळे काय सोनं जर चोरीला गेलं तर आपली किती चलबिचल होऊ शकते, आपल्याला किती त्रास होऊ शकतो. मैत्रिणींनो, त्या आजीचं सोनं चोरीला गेलं. आता जेव्हा त्यांचं सोनं चोरीला गेलं तेव्हा त्यांनी बोंबाबोंब न ठोकता सरळ त्या स्वामी केंद्रामध्ये गेल्या. आता आपण जर असतो त्या ठिकाणी तर बोंबाबोंब केली असती, शेजारी पाजारी विचारलं असतं, घरामध्ये सदस्यांना विचारलं असतं किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण केस केली असती. परंतु त्या आजीने तसं न करता ते स्वामी महाराजांपाशी गेल्या आणि स्वामी महाराजांना शरण गेल्या. तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी केंद्रामधल्या दिंडोरी प्रणित मार्गानुसार जे जे केंद्र असतात तिथे जाऊन त्यांनी व्यवस्थितपणे सेवा घेतली. त्या दादांनी त्यांना व्यवस्थित सेवा सांगितली की आजी अशी अशी सेवा करायची आहे. पेज भरून त्यांनी सेवा लिहून दिली. लिहून दिल्याच्या नंतर त्या आजी म्हटल्या, बाबा तू लिहून दिलंस एवढं सगळं खरं हे मान्य आहे, परंतु मला काही लिहिता वाचता येत नाही. मग अशा वेळेस त्या दादांनी हातामधला पेन आणि कागद खाली ठेवला आणि आजींना एकच सेवा सांगितली आणि ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की त्या नामस्मरणामध्ये सुद्धा महाराजांची प्रचिती, महाराजांच्या लीला, महाराजांचं अगण्य असं स्नान आपल्या लक्षात येतं, पण आपण तेच करत नाही. बऱ्याच वेळेस आपण महाराजांचे दररोज त्यांना फूल अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो, परंतु नामस्मरण दिवसभर एकदाही करत नाही आणि आपण परत म्हणतो की महाराज आम्हाला chamatkar देत नाहीत. मग विचार करा, आपल्याला जर नामस्मरणाचं एवढं मोठं फळ मिळू शकतं तर महाराजांच्या सेवेमध्ये गेलं किती मोठं फळ मिळू शकतं. मैत्रिणींनो, त्या आजी घरी आल्या आणि त्यांना त्या दादाने सांगितल्या पद्धतीने एक छोटीशी सेवा सांगितली आणि ती सेवा कशी होती ऐका.
हा जादूटोणा वगैरे काही भाग नाही, ही सेवा आहे आणि ही सेवा अनेक सेवेकरी करतात. अशा सेवेकरांसाठी ही सेवा आहे की ज्यांना खरंच लिहिता आणि वाचता येत नाही, त्यांच्यासाठी ही सोपी सेवा आहे की जेणेकरून नामस्मरणाचे सुद्धा त्यांना अनुभव आलेले आहेत. आणि असे अनेक सेवेकरी आहेत की ज्यांना वयस्कर आजी आहेत किंवा काका आहेत की त्यांना लिहिता वाचता येत नाही, पण नामस्मरणामुळे त्यांच्या अशक्यही गोष्टी शक्य झालेल्या आहेत. त्या दादांनी त्या आजींना सांगितलं की दररोज तुम्ही काय करा आजी, महाराजांना मुजरा करा, घरामध्ये 2 अगरबत्त्या लावा, अगरबत्ती संपेपर्यंत Shri Swami Samarth नामाचं नामस्मरण करा. त्यानंतर जी काही तिथे खाली रक्षा जमा होईल ती रक्षा हातामध्ये घ्या, उंबऱ्यापाशी जा आणि म्हणा की बाबा ज्याने कोणी माझं सोनं चोरीला नेलं असेल किंवा माझं सोनं घेऊन गेलं असेल त्यांना बुद्धी दे, माझं सोनं मला परत मिळू दे असं म्हण आणि ती रक्षा फुकून टाक, असं त्या दादांनी आजीला सांगितलं. त्या आजींनी नित्यनेमाने ही सेवा केली. प्रत्येक वेळेस आपण 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस सेवा करतो, अनुभव येत नाही म्हणून आपण ती सेवा करणं सोडून देतो आणि परत म्हणतो की स्वामी महाराजांनी मला काही अनुभव दिला नाही, माझं सोनं गेलं ते गेलं. परंतु आजीने तसं न करता नित्यनेमाने सांगितल्याप्रमाणे सेवा केली. सेवा त्यांची चालूच होती. दररोज त्या 2 अगरबत्ती लावायच्या, नामस्मरण करायच्या आणि चोरीला नेलेल्या व्यक्तीचं नाव वगैरे न घेता फक्त ज्यांनी कोणी माझं सोनं चोरीला नेलंय त्यांना बुद्धी दे असं म्हणत त्या रक्षा फुकून द्यायच्या. एक दिवशी त्यांच्या घरातल्याच एका व्यक्तीने त्यांना त्यांचं जे काही डब्बा होता सोन्याचा तो असा हातात आणून दिला आणि म्हटलं की हे धरा तुमचं सोनं. आता घरातल्या व्यक्तीने सोनं चोरीला नेलं हे त्या आजींना माहिती नव्हतं. त्यांना असं वाटलं की कुठेतरी कार्यक्रमामध्ये मी गेले, तिथं माझ्याकडून हरवलं किंवा माझ्याकडून तो डब्बा विसरला असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ती सेवा केली. पण त्यांना खरंच माहिती नव्हतं की त्यांच्या घरातल्याच एखाद्या सुनाने किंवा जावेने किंवा एखाद्या सासूबाईंनी माझं सोनं घेतलंय हे त्या आजींना माहिती नव्हतं. मग त्या आजींचा डबा घेतला, त्या हसल्या आणि म्हटल्या, का गं बाई, मी तर इतक्या दिवस सोनं सोनं घरामध्ये करते, मला तू आतापर्यंत नाही सांगितलं, मग तुला असा काय चमत्कार भेटला की तू मला स्वतःहून माझं दागिने आणून देतेस? तेव्हा ती व्यक्ती, समोरची व्यक्ती XYZ जिने सोनं चोरलं होतं, तर ती व्यक्ती त्या आजींना म्हणते की माहित नाही बाई, कोणतरी एक माणूस माझ्या स्वप्नामध्ये येत होता आणि तो मला दररोज जमिनीवरून खाली आपटायचा, परत वर ठेवायचा, बेडवरून खाली आपटायचा, मला परत वर ठेवायचा. मग त्या आजी म्हटलं, कोण होता ग तो माणूस? त्या बाईने सांगितलं की कोणतरी एक म्हातारा माणूस होता आणि तो मला दररोज जमीन उपटायचा आणि आपटायचा आणि म्हणायचा की माझ्या भक्तांचं सोनं चोरते, माझ्या भक्तांचं सोनं चोरते, माझ्या भक्ताचं सोनं चोरते, असं म्हणत दररोज त्या बाईला स्वामी महाराज त्रास द्यायला लागले. शेवटी मग मी ठरवलं की बाई, तुझं सोनं तुला मी आणून दिले, आता मला याच्यातून मुक्त कर, मला काही तुझं सोनं नको.
बाईंनी ओळखून घेतलं, त्या आजीने ओळखून घेतलं की दररोज स्वप्नामध्ये जाऊन त्या बाईंना बेडवरून खाली आपटायचे आणि वर ठेवायचे आणि म्हणायचे, माझ्या भक्तांचं सोनं चोरलं, तो मथारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझे गुरु, आपले गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि त्यावेळेस त्या बाईंनी सांगितलं की ही चूक तू केलीस, आता परत करू नको आणि स्वामी महाराजांना शरण जा. मग तिथून पुढं ती सुद्धा व्यक्ती महाराजांची सेवेकरी झाली आणि महाराजांच्या असे अनेक लीला तुमच्यापर्यंत यायला लागल्या. तर मैत्रिणींनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण सेवा किती करतो यापेक्षा आपण सेवा कशा पद्धतीने करतो याला खूप महत्त्व आहे. आपल्याला जर त्रास झाला तर स्वामी महाराजांना सुद्धा त्रास होतो. आपल्या तळमळ झाली तर स्वामी महाराज सुद्धा तळमळतात. आपण रडलो तर स्वामी महाराज सुद्धा रडतात. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदात राहा, स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि स्वामीमय व्हा. एक छोटासा अनुभव होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तुमच्या सुद्धा जर काही वस्तू चोरीला गेल्या असतील किंवा त्या सापडत तुम्हाला नसतील तर एकदा श्रद्धेने आणि विश्वासाने छोटीशी सेवा करा नामस्मरणाची, किंवा तुम्हाला जर शक्य झालं तर दिंडोरी प्रणित मार्गानुसारचे जे केंद्र असतात तिथे जा. दर गुरुवारी आरतीच्या नंतर प्रश्नोत्तर सेवा होते, तुमचा प्रश्न तिथे सांगा आणि त्याच्यावरती उपाय घ्या, तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. छोटासा अनुभव होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.